राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर येथे महामार्गावरील काटेतळी फाट्याजवळ पाणीच पाणी. परतीच्या पावसाने पुन्हा पोलादपूर तालुक्यातील गावांसह शहराला मंगळवारी दुपारी 4 वाजता झोडपले असून महामार्गावरील काटेतळी फाट्याजवळ महामार्ग विभागाच्या गलथान कारभारामुळे पुन्हा रस्त्यावर पाणीच पाणी साचल्याने नागरिक, प्रवासी वर्गासह वाहनचालक संताप व्यक्त करत आहेत. तुफान पावसामुळे महामार्गावर पाणी साचून तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तर पोलादपूर शहराकडे येणाऱ्या चोळेकडून पोलादपूरकडे येणाऱ्या मार्गावर काटेतळी फाट्याजवळ गटार योग्य पद्धतीने नसल्याने रस्त्यावर पाणी तुंबून तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. दुपारनंतर अवघ्या 1-2 तासात झालेल्या पावसामुळे रस्त्यावर पूरमय परिस्थिती निर्माण झाली आहे. यातून मोठा अपघात घडण्याची भीती वाटत होती. तालुक्यात यावर्षी सुद्धा 4300 पेक्षा जास्त पाऊस पडला असून तालुक्यातील धरणाची कामे वेगाने जरी पूर्णत्वास नेण्याचे नियोजन असले तरी यावर्षी बाजिरे धरण सोडल्यास पावसाचे पाणी थेट नदीवाटे समुद्राला मिळत असल्याने ही धरणे पोलादपूरच्या प्रगतीचा मार्ग खुला करणारी व ओस पडलेली गावे पुन्हा भरणारी ठरण्याचे ठोकताळ बांधले जात आहेत. तरी येत्या उन्हाळ्यात एक वर्ष तरी पुन्हा पाणी टंचाईला तोंड द्यावेच लागणार आहे. झंझावात न्यूजसाठी सचिन मेहतासह देवेंद्र दरेकर, पोलादपूर.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.